अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षामधील अष्टमी आणि आपण या अष्टमीला दुर्गाष्टमी म्हणून साजरी करत असतो. श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमी ही उद्या दिनांक 13 तारखेला आलेली आहे. ही दुर्गाष्टमी कधी सुरू होते आणि आपल्याला दुर्गाष्टमीच्या दिवशी काय सेवा करायची आहेत याबद्दलची जी माहिती आहे ती मी तुम्हाला आजच्या या संपूर्ण व्हिडिओमध्ये देणार आहे. तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळून जातील. कुलदेवीची जी सेवा आपल्याला करायची आहे त्याचबरोबर मंगळवारच्या दिवशी श्रावणातल्या आपण मंगळागौर पण साजरी करत असतो. सर्वात अगोदर तुम्हाला सांगायचं म्हणजे श्रावण महिन्यामधील शुक्ल पक्षामधील अष्टमीला आपण दुर्गाष्टमी साजरी करत असतो. या मंगळवारी आपण मंगळागौरसुद्धा साजरी करत असतो. दुर्गाष्टमी आज 7:55 सुरू झालेली आहे आणि ती उद्या 9:31 संपणार आहे. आपल्याला माहीत आहे की कोणतीही उदयतिथीनुसार जे आपण सणवार साजरे करत असतो ते उदयतिथीनुसार म्हणजेच काय तर सूर्याने पाहिलेले, सूर्याच्या साक्षीने जे झाले सणवार असतात तेच आपण साजरी करत असतो. म्हणून कालची अष्टमी सुरू झालेली आहे, म्हणून सूर्याने पाहिलेली आहे, म्हणून ती आपण दुर्गाष्टमीला उद्या साजरी करायची आहे. आणि बघा किती चांगला शुभयोग जुळून आलेला आहे. उद्या दुर्गाष्टमी पण आहे आणि उद्याच्या दिवशी जसं मी तुम्हाला सांगितलं तसं मंगळवार पण आहे आणि उद्याच्या दिवशी आपण मंगळागौरीचे पूजन पण करतच असतो. बऱ्याचशा घरामध्ये हे करतच असतील आणि त्यातल्या त्यात मंगळवारसुद्धा आहे. किती सुंदर असा योग जुळून आलेला आहे. मंगळवार आणि दुर्गाष्टमी दोन्ही एकत्र आलेले आहेत. आपण श्रावण महिन्यामध्ये दत्त महाराज, शंकरांची, स्वामी महाराजांची, भगवान श्री हरी विष्णूंची सगळ्यांच्याच आपण सेवा करत असतो. मग आपण कुलदेवीला आपल्या कसं विसरून चालेल? कारण खरं तर आपल्या कुळाचा जो उद्धार आहे ती कुलदेवीच करत असते. आपल्या कुळाचं संरक्षण जे आहे ती कुलदेवीच करत असते. त्यामुळे आपल्याला संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये बऱ्याच जणांनी बघा कसं देवीचे पाठ करायला सुरुवात केली असतील, दुर्गा सप्तशतीचे पाठ असतील, नवनाथ पारायण असेल, त्याचबरोबर महादेवांचे शिवलीलामृताचे पाठ असतील, हे असे वेगवेगळे पाठ करायला बऱ्याच जणांनी सुरुवात केली असतील. कोणी 14 पाठ केले असतील, कोणी 7 पाठसुद्धा केले असतील. तर आता सगळ्यात महत्त्वाचं जाणून घेऊया की उद्या दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्याला काय सेवा करायची आहे. कारण उद्याचा जो दिवस आहे ना तो खूप महत्त्वाचा आहे. उद्याचा दिवस तुम्ही नक्की ह्या सेवा करा. उद्याच्या दिवसामध्ये ह्या सेवा करायला तुम्ही अजिबात विसरू नका. कसं असतं, कसं आहे बघा, श्रावण महिन्यामध्ये येणारे प्रत्येक दिवस जे आहेत ना ते खूप महत्त्वाचे आहेत. उपासना करण्यासाठी, सेवा करण्यासाठी खूपच महत्त्वाचे दिवस मानले गेलेले आहेत. बऱ्याच जणांची बघा लहान मुलं असतील किंवा त्यांना काही अडचणी असतील, त्यामुळे तर त्या जर सेवा करू शकत नसेल तर त्यांच्यासाठी हा उद्याचा दिवस जो आहे ना तो खूप महत्त्वाचा आहे. मंगळवार आणि दुर्गाष्टमी हे अष्टमीच्या दिवशी उपासना, सेवा करणं अत्यंत महत्त्वाचा भाग मानला जातो. जसं बघा आपण पौर्णिमेला कुलदेवतेची सेवा करत असतो, त्याचप्रमाणे दुर्गाष्टमीला आपल्याला सुद्धा कुलदेवीची सेवा करायची आहे. आता या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे की तर दिवसभरामध्ये बघा ही जी सेवा आहे ती तुम्हाला कधी शक्य होईल त्यावेळेस तुम्ही करू शकता.
पण दुर्गा सप्तशतीचा जो पाठ आहे तो तुम्हाला एका बैठकीमध्येच करायचा आहे आणि उद्याच्या दिवशी तुम्हाला संपूर्ण दिवसभरामध्ये हे कधी जरी केलं तरी चालेल. आणि जर तुम्हाला एका बैठकीमध्ये शक्य झालं नाही तर काय करायचं ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेल. दुर्गा सप्तशतीचे संपूर्ण 13 अध्याय जे आहेत ते तुम्हाला वाचून काढायचे आहेत. आणि बघा, या ठिकाणी लक्षात ठेवा की ते तुम्हाला वाचायचेच आहेत. आणि जर तुम्हाला लिहिता वाचता येत नसेल तर तुम्हाला ते यूट्यूबवरती लावायचे आहेत, म्हणजे तुम्हाला यूट्यूबवरती सहज दुर्गा सप्तशतीचे पाठ जे आहेत ते मिळून जातील. आणि जर तुम्हाला वाचायला येत असेल तर तो तुम्ही नक्कीच वाचण्याचा प्रयत्न करा. आणि दुर्गा सप्तशतीचं संपूर्ण पाठ जे आहे ना ते तुम्हाला उद्या एका बैठकीमध्येच करायचे आहेत. आणि हा दुर्गा सप्तशतीचं जे पाठ आहे ते कोणतीही महिला करू शकते, सवासणव करू शकते, विधवा करू शकते, कोणीही करू शकतं, त्याला कसलंही बंधन नाही. तुम्ही महिला आहेत म्हटल्यानंतर तुम्हाला ह्या ज्या सेवा करण्याचा अधिकार आहे ते आपल्याला देवानेच दिलेला आहे. त्यामुळे ह्या ज्या सेवा आहेत ना त्या प्रत्येक महिलांनी न चुकता करा. ह्या सेवा करायला तुम्ही अजिबात चुकू नका. जर समजा एखाद्या महिलेला मासिक धर्म चालू असेल किंवा त्यांच्या घरामध्ये सूतक वगैरे असेल तर ह्या ज्या सेवा आहेत ना त्या सेवा करायला तुम्हाला जमणार नाही. किंवा मग तुमच्याकडे लहान मुलं असतील त्यावेळेस काय करायचं आहे की दुर्गा सप्तशतीच्या पाठासाठी कमीत कमी ज्यांना सवय नाही दुर्गा सप्तशतीच्या पाठाची त्यांना 1.5 ते 2 तास लागतील. आणि जर तुम्ही अधूनमधून कधीही जर दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असाल तर तुम्हाला ते 1 ते 1.25 तासामध्ये तुमचं हे जे पाठ आहे ना ते सहज होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की दुर्गा सप्तशतीच्या पाठाला ज्यावेळेस तुम्ही सुरुवात कराल त्या अगोदर तुम्हाला नवार्णव मंत्र जो आहे तो या ठिकाणी तुम्हाला म्हणायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणूनच तुम्हाला दुर्गा सप्तशतीच्या पाठाला सुरुवात करायची आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं तसं हे हे जे आहे ते दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्हाला एका बैठकीतच करायचा आहे. आणि जर तुम्हाला एका बैठकीमध्ये करणं शक्य नाही झालं तर तुम्हाला काय करायचं आहे की सिद्धकुंजिका स्तोत्र जे आहे ते उद्या दिवसभरामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त जितक्या वेळात शक्य होईल तितक्या वेळा तुम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण जे आहे ते करायचं आहे. 11 वेळा पठण केले तर अतिउत्तम, कारण 11 वेळा जर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण केले तर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे पाठ केल्याचे फळ मिळेल. पण असं नाही की तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पाठ जे आहे ते करायचं नाही. जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ नक्कीच करा. आणि जर तुम्हाला शक्य होत नसेल तर जसं मी तुम्हाला सांगितलं तसं या ठिकाणी तुम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्राचं या ठिकाणी पठण करायचं आहे. आणि जर 11 वेळा करता आलं तर खूपच छान. आणि जर तुम्ही नवीन असलं तरीसुद्धा हे सिद्धकुंजिका स्तोत्र जे आहे ते म्हणायला वाचायला तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही. कोणताही पाठ जर तुम्ही करत असाल तर ते तुम्हाला स्वतःलाच करायचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही ते वाचाल त्यावेळेस तुम्हाला स्वतःला ते ऐकू येईल अशा पद्धतीनेच तुम्हाला ते करायचं आहे. आणि वाचनाकडे तुमचं जे लक्ष आहे ते येईल या आणि त्या वाचनामध्ये त्या पठणामध्ये तुम्ही रमून जाल. अशाच पद्धतीने तुम्हाला हे जे पठण आहे ते करायचं आहे. जो अध्याय आहे त्याच्यामध्ये आपण संपूर्णपणे रमून गेलं पाहिजे अशा पद्धतीनेच तुम्हाला हे पठण जे आहे ते करायचं आहे. एकदा तुम्ही या पद्धतीने नक्कीच सेवा करून बघा. कोणतीही सेवा करताना भक्तिभाव जो आहे तो महत्त्वाचा मानला जातो.
आता हे झालं सिद्धकुंजिका स्तोत्राबद्दल. पण जर बघा ज्यांना कोणाला देवी महात्म्य पठण करणे शक्य होईल त्यांनी देवी महात्म्यसुद्धा या ठिकाणी पठण करू शकता. तर हे झालं आता दुर्गा सप्तशतीच्या पाठाबद्दल. आता तुम्हाला उद्या सकाळी उठल्यानंतर काय करायचं आहे की सकाळी उठल्यानंतर तुम्हाला तुमचं घर वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुमचा जो उंबरठा आहे, मुख्य दरवाजा आहे, तो तुम्हाला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा आहे. सध्या आता श्रावण महिना चालू आहे, त्यामुळे बरेच जण हे रोजच करत असतील आणि जरी तुम्ही कधी कधी करत असाल तरीसुद्धा तुम्हाला हे उद्या आठवणीने करायचं आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे की तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. जिथून आपण जे मुख्य दरवाजामध्ये आतमध्ये घरामध्ये एंट्री होते त्या ठिकाणी तुम्हाला हे स्वस्तिक जे आहे ते तुम्हाला स्पष्टपणे दिसेल अशा पद्धतीने काढायचं आहे. आणि दोन्ही साईडला दोन उभ्या रेषा ज्या आहेत ना त्या तुम्हाला द्यायच्या आहेत आणि दोन साईडच्या रेषा ओढल्याशिवाय स्वस्तिक जे आहे ते तुमचं पूर्ण होत नाही. त्यानंतर तुम्हाला उद्या आपल्या उंबरठ्याला हळदीचे लेपनसुद्धा करायचे आहे. हळदीचे लेपन तुम्ही उद्या आठवणीने करा. हळदीचे लेपन करण्यासाठी जास्त वस्तूंची तुम्हाला गरज लागणार नाही. त्यासाठी काय तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे, त्याच्यामध्ये थोडंसं गोमूत्र आणि पाणी टाकायचं आहे आणि ते आपल्याला उंबरठ्यावरती लेपन करायचं आहे. जसं बघा आपण पूर्वीच्या काळामध्ये जमीन शेणाने वगैरे सारवायचो त्याच पद्धतीने तुम्हाला हे करायचं आहे. पण या ठिकाणी आता आपण काही हे शेणाने करणार नाही. त्यासाठी तुम्हाला हळद घ्यायची आहे, गोमूत्र आणि पाणी घालून हे जे आहे ते पूर्ण आपलं उंबरठा जो आहे ते लिंपून सारवून घ्यायचं आहे. आणि हे करून झाल्यानंतर आपल्याला त्या उंबरठ्याला, स्वस्तिकाला जे आहे ते तुम्हाला धूप, दीप, अगरबत्ती आणि दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे. तर आता हे झालं आपलं उंबरठ्याच्या लेपनाच्या बाबतीत. जर समजा उद्या दिवसभरामध्ये तुमच्याकडे भरपूर काम आहे, तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं अजिबातच जमलं नाही, तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे की तुमच्या ज्या कुळदेवीच्या टाकावरती, तुमच्या घरामध्ये टाक असेल, मूर्ती असेल किंवा श्रीयंत्र असेल किंवा कुलदेवीचा फोटो असेल, तुमच्याकडे जे काही असेल त्याच्यावरती तुम्हाला कुंकुमार्चन जे आहे ते करायचं आहे. आणि जर तुमच्याकडे यापैकी काहीच नसेल तर तुम्ही या ठिकाणी एक काम करू शकता की तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे आणि तिला तुम्ही तूच आमच्या घरामध्ये लक्ष्मी माता असं समजून तिचीसुद्धा तुम्ही तिच्यावरती कुंकुमार्चन जे आहे ते तुम्ही करू शकता. पण असं होणार नाही की कोणाच्या घरामध्ये कुलदेवीचा फोटो नसेल, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये कुलदेवीचा फोटो हा असणारच. कुंकुमार्चन करताना तुम्हाला कुंकू जे आपण अर्पण करणार आहोत ते कुलदेवीच्या चरणापासून ते मस्तकांपर्यंत करायचं आहे. आणि करताना ते आपल्याला जे आपलं मधलं बोट आहे, मधल्या बाजूचं अनामिकेचं बोट आणि अंगठा ह्या तीन बोटाने चिमटीमध्ये तुम्हाला कुंकू घ्यायचं आहे आणि चरणापासून ते देवीच्या मस्तकावरती तुम्हाला जे आहे कुंकू आहे ते अर्पण करायचं आहे. आणि लक्षात ठेवा की हे जे कुंकू तुम्ही अर्पण कराल त्यावेळेस तुम्हाला ह्या वेळेससुद्धा नवार्णव मंत्र हा म्हणायचा आहे. ओम ऐम रीम क्लीम चामुंडाय विच्चेम असं म्हणत तुम्हाला चरणाशी कुंकू अर्पण करायचं आहे. उद्या दिवसभरामध्ये तुम्हाला बाकीच्या कोणत्याही जरी सेवा करणं नाही जमलं तरीसुद्धा कुंकुमार्चनची जी ही सेवा आहे ती सेवा करायला तुम्ही अजिबात विसरू नका, कारण उद्याचा दिवस जो आहे ना तो खूप महत्त्वाचा आहे. श्रावण महिन्यामध्ये बऱ्याचशा घरामध्ये सवासणींना जेवण वगैरे घालण्याची पद्धत आहे.
आपण ज्यावेळेस सत्यनारायणाची पूजा करतो त्यावेळेस आपण काय करतो, आपण सोसायटीमध्ये राहत असू तर आपण सोसायटीमधल्या लोकांना वगैरे जेवायला बोलवतो. आणि जर तुम्ही गावाकडे वगैरे राहत असाल तर आपल्या गल्लीतली गावातली जी काही ओळखीची माणसं असतात त्यांना आपण जेवायला बोलवत असतो आणि सवासणं जेवण घालत असतो. जर उद्याच्या दिवशी तुम्हाला जमलं तर 2, 7, 5 सवासणींना तुम्हाला जेवायला घालायचं आहे. आणि जर तुम्हाला जमलंच नाही 2, 5, 7 तर मग कमीत कमी एका सवासणीला तरी तुमच्या घरामध्ये जेवू घाला. आणि जर समजा तुम्हाला एकही सवासणी जरी नाही भेटली तर मग काय करायचं आहे की आपल्या शेजारी पाजारी ज्या राहतात किंवा तुमच्या मैत्रिणी वगैरे असतात त्या तुमच्या घरी आल्या तर तुम्हाला काय करायचे आहे, त्यांना हळदी कुंकू लावायचे आहे आणि सवासणीला एखादी भेटवस्तूसुद्धा तुम्हाला द्यायची आहे आणि तिची तुम्हाला नारळाने ओटी भरायची आहे आणि एक फळसुद्धा तुम्हाला शेजारणीला द्यायचं आहे. आणि जर समजा तुमच्या घरामध्ये कोणीच आलं नाही तर तुम्ही ते जे आहे ते शेजारींना आठवणीने बोलवून आणा आणि मग त्यांना हळदी कुंकू लावून एक कपभर दूध जे आहे ते त्यांना प्यायला द्या. आणि एक जसं मी तुम्हाला सांगितलं तसं एक फळ जे आहे ते तुम्हाला त्यांना भेटवस्तू म्हणून द्यायचं आहे. कारण उद्याचा दुर्गाष्टमीचा दिवस जो आहे तो खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. जसं मी तुम्हाला सांगितलं की या दिवशी तुम्हाला कुंकुमार्चनसुद्धा करायचं आहे आणि या दिवशी आणखीन एक महत्त्वाचं काम करायचं आहे ते म्हणजे तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचे पाठसुद्धा या ठिकाणी करायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी महालक्ष्मी अष्टकमचे जितके पाठ करणे शक्य होईल तितके पाठ तुम्ही करा. 1, 5, 7, 9 विषम संख्येमध्ये तुम्हाला जितके करता येतील तितके तुम्ही पाठ करा. आणि जर तुम्हाला जमलं तर 16 वेळासुद्धा नक्की करा. आणि जर तुम्हाला जमलंच नाही तर कमीत कमी 5, 7, 9, 11 अशा पद्धतीने तुम्ही महालक्ष्मी अष्टकमचे पठण या ठिकाणी करू शकता. महालक्ष्मी अष्टकम म्हणायला काही अवघड नाही, खूप साधा आणि सोपा आहे. आणि ही जी सेवा आहे ना ही महालक्ष्मी अष्टकमची, ते महिला पुरुष कोणीही करू शकतात. हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, म्हणजे काय तर आपल्याला एक लवंगाचा या ठिकाणी उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला लागणार आहेत 11 लवंगा. आणि ज्या आपण या 11 लवंगा घेणार आहोत त्या अखंड फूल असलेल्या लवंगाच तुम्हाला या ठिकाणी वापरायच्या आहेत. अशा तुम्हाला एकूण 11 लवंगा घ्यायच्या आहेत. आणि तुमच्या घरामध्ये तुमच्या कुळदेवीचा फोटो असेल, टाक असेल किंवा ह्या ज्या मूर्ती असेल ते ह्या ज्या तुम्ही 11 लवंगा घेतलेल्या आहेत ह्या 11 लवंगा तुम्हाला कुळदेवीच्या चरणांशी वाहायच्या आहेत. आणि हे वाहत असताना तुम्हाला बाकी काही करायची गरज नाही, फक्त जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं त्या तसंच तुम्हाला या ठिकाणी नवार्णव मंत्र म्हणायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असं म्हणत म्हणतच तुम्हाला हे जे एक लवंग आहे ते लवंगा तुम्हाला कुलदेवीच्या चरणाशी अर्पण करायचं आहे. तुमची कुठलीही कुळदेवी असो, रेणुका माता असेल, तुळजाभवानी माता असेल, कुठलीही कुळदेवी असेल तर हा जो मंत्र आहे ना तो कुळदेवीचा मंत्र आहे. हा तुम्ही कोणत्याही कुळदेवीसाठी म्हणू शकता. या मंत्राचा अर्थ असा होतो की महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती या तिन्ही देवींचा उच्चार जो आहे तो या मंत्रामध्ये आहे. म्हणूनच हा जो मंत्र आहे तो खूप प्रभावशाली असा मंत्र आहे. मंत्र म्हणायला सुद्धा फार काही अवघड नाही. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, अगदी साधा आणि सोपा असा हा मंत्र आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही देवीच्या चरणाच्या पायाशी लवंगा अर्पण कराल त्यावेळेस तुम्हाला प्रत्येक लवंगा वाहताना हा जो मंत्र आहे तो तुम्हाला या ठिकाणी म्हणायचा आहे. आणि लवंगा अर्पण करताना तुम्हाला जी फुलाची बाजू आहे ती आपल्याकडे येईल आणि दांडीचा जो भाग आहे तो देवीच्या चरणांकडे येईल. अशा पद्धतीनेच तुम्हाला ह्या ज्या लवंगा आहेत त्या तुम्हाला वाहायच्या आहेत. आणि ह्या ज्या 11 आपण लवंगा घेतलेल्या आहेत त्या 11 लवंगा वाहताना तुम्हाला कुलदेवीच्या चरणाशी ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे विच्चे ज्यावेळेस तुम्ही म्हणाल त्यावेळेस ती जी लवंग आहे ती तुम्हाला कुलदेवीच्या चरणांशी अर्पण करायची आहे. आणि तुम्हाला कुलदेवीला प्रार्थना करायची आहे की आपल्या घरामधील सर्वांना सुख, समाधान, समृद्धी, शांती लाभू दे आणि आमच्या घरामधील ज्या काही अडचणी असतील त्या सर्व अडचणी दूर होऊ देत. अशा ठिकाणी अशी तुम्हाला या ठिकाणी कुलदेवीला प्रार्थना करायची आहे. आणि तुमची जर आणखीन कुठली इच्छापूर्ती असेल आणि त्यासाठी जरी तुम्ही ही सेवा करत असाल तरी ती इच्छा जी आहे ती इच्छा तुम्हाला या ठिकाणी बोलून दाखवायची आहे आणि तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊ दे म्हणून तुम्हाला या ठिकाणी कुलदेवीला प्रार्थना करायची आहे. असं करत असताना कुळदेवी जी आहे ती आपल्या कुळाचं रक्षण करत असते. आणि समजा जर कोणी कुलदेवीच्या सेवा करत नसेल तर हे अजिबात चालणार नाही, कारण कुलदेवी जी आहे ते तुमचं रक्षण कशी करणार? तुम्ही जर कुलदेवीची सेवाच केली नाही तर ती तुमचं रक्षण करेल कशी आणि तुमचं साथ तरी ती कशी देणार? यामुळे तुम्हाला कुळदेवीचा जो कुळाचार आहे तो नक्कीच करायचा आहे. आणि हे जे सेवा आहेत ह्या सर्व सेवा जर तुम्ही केल्या ना, तुमची जी काही अडलेली कामं आहेत ती सर्व कामे तुमची मार्गी लागतील. आणि तुम्हाला दरवर्षी न चुकता वर्षातून एकदा तरी कुलदेवीच्या दर्शनाला गेलंच पाहिजे आणि जो कुलदेवीचा मानपान आहे तो तुम्हाला केलाच पाहिजे. आणि जर समजा तुम्हाला करायला जायला नाहीच जमलं तर तुमच्या घरामधील हे सासू सासरे, नणंद, दीर यापैकी कुणीही जाऊन ह्या ज्या कुलदेवीच्या सेवा आहेत त्या सेवा केल्या तरीसुद्धा चालेल. फक्त जसं मी सांगितलं तसं कुलदेवीची सेवा करताना नवार्णव मंत्र जो आहे तो मंत्र तुम्हाला या ठिकाणी म्हणायचा आहे. त्यानंतर ह्या लवंगा तुम्हाला अर्पण करून झाल्यानंतर रात्रभर तशाच ठेवायच्या आहेत आणि दुसऱ्या दिवशी त्या लवंगा तुम्हाला उचलून घ्यायच्या आहेत आणि त्या लवंगाचा वापर तुम्ही तुमच्या घरामध्ये काहीतरी गोडाचा पदार्थ बनवण्यासाठी करू शकता. फक्त तिखट बनवताना या लवंगाचा वापर जो आहे तो तुम्ही करू नका. त्याचबरोबर लवंगाचे सुद्धा आयुर्वेदिक फायदे तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, त्यामुळे तुम्ही लवंगा चघळू सुद्धा शकता किंवा चहामध्ये घालून चहासुद्धा बनवू शकता. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला लवंगाचा अतिशय साधा, सोपा आणि प्रभावी उपाय. जर तुमच्याकडे लवंग नसतील तर तुम्ही आज लवंग आणून ठेवा आणि उद्या न चुकता ह्या ज्या सेवा आहेत त्या सेवा तुम्ही नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या ह्या सेवा तुम्हाला कशा वाटल्या आणि जर ह्या सेवा तुम्हाला सर्वच्या सर्व सेवा करता आल्या तर अतिउत्तम, आणि जर समजा तुम्हाला सर्व सेवा करायला नाही जमल्या तर यापैकी कोणतीही एक सेवा जरी केली, व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व सेवा करता आल्या तर अतिउत्तम, आणि जर तुम्हाला नाहीच करता आल्या तर यातली एक सेवा जरी तुमच्याकडून घडली तरीसुद्धा पुरेसं आहे. कुंकुमार्चन, दुर्गा सप्तशतीचं पाठ हे ज्या सेवा आहेत त्या तुम्ही आवर्जून करण्याचा प्रयत्न करा.
आणि तुम्हाला जर शक्य नसेल तर घरातल्या कोणीही कोणत्याही महिलेनं ही सेवा जरी केली तरी चालेल. आजच्या व्हिडिओमधला जे काही उपाय आहेत हे उपाय सेवा तुम्ही उद्याच्या दिवशी नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे येणारे नवनवीन व्हिडिओ आहेत तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन भेटतील आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.